नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत फेब्रुवारीचा हप्ता का आला नाही याचे कारण या ठिकाणी समोर आलेले आहे. तसेच महिलांना साडी वाटप केव्हा होणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता का रखडला, कारण आले समोर. ठीक आहे, कारण अजितदादा पवार यांनी जाहीर केलेलं होतं की बारा कोटी रुपये आठव्या हप्त्यासाठी जाहीर पण झालेले आहे आणि मी चेकवर सही पण केलेली आहे. पण अजूनपर्यंत सव्वीस फरवरी आल्यानंतरही महिलांच्या खात्यामध्ये फरवरीचा एक पण हप्ता या ठिकाणी पाठवण्यात आलेला नाही आहे. तर बघायचं मुख्य कारण काय आहे तर तर बघा, राज्यातील महायुती सरकारकडून महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविली जात असून योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. जानेवारी महिन्यापर्यंत पैसे महिलांना मिळालेले आहेत. ठीक आहे, संपूर्ण पैसे महिलांना मिळालेले आहेत. परंतु आता फेब्रुवारी महिना संपत आला असूनही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार आहे असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, आता फेब्रुवारीचा हप्ता रखडल्याचे कारण समोर आलेले आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे या तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की काहीतरी तांत्रिक अडचणी आहे, त्याला की तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला फरवरीचा हप्ता पाठवला गेलेला नाही आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकर येणार असल्याचे अजितदादा पवार यांनी सांगितलेले होते. मी लाडकी बहीण योजनेच्या चेकवर सही करून आलोय असेही त्यांनी एका कार्यक्रमात सांगितले होते. तरीही अजूनही पैसे जमा झाले नाहीत. दरम्यान आता यामागचे कारण समोर आले आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले नसल्याने सांगितले जात आहे. त्यामुळे या तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतरच लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, जोपर्यंत तांत्रिक अडचणी आहे तोपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. लक्षात ठेवायचं महिलांनो, या ठिकाणी पैसे अजून फरवरीचे यायचे, कोणत्याच महिलांच्या खात्यामध्ये फरवरीचा हप्ता यायचाच आहे. याचसोबत लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्यामागे अजून एक कारण असू शकतं. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी झाल्यानंतर पैसे जमा होतील असं सांगितले जात आहे. तर महिलांना या ठिकाणी दोन कारणे सांगितलेली आहे. पहिली कारण आहे की तांत्रिक अडचण असल्यामुळे पैसे पाठवले जात नाही आहे आणि जोपर्यंत पडताळणी सुरू आहे तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहिणीचे पैसे येणार नाही. दोन कारणामुळे फरवरीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये फरवरीचा हप्ता यायला उशीर होत आहे. महिलांना या ठिकाणी साडी पण जाहीर केलेली आहे. लाडकीला साडीचा मुहूर्त ठरला, नवीन साडीनं सण होणार साजरा. तर या ठिकाणी प्रश्नार्थ चिन्ह दिलेले आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेले आहे, होळीच्या निमित्ताने रेशन दुकानात साड्यांचे वाटप होणार आहे. लक्षात ठेवायचं, होळीच्या निमित्ताने म्हणजे होळीच्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळण्याची शक्यता आहे.
अंत्योदय योजनेतील शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. फक्त याच महिलांना या ठिकाणी साडीचं वाटप होणार आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी वस्त्रोद्योग विभागाकडून केली जाणार आहे. पुणे जिल्ह्यात सुमारे पन्नास हजार महिलांना साड्या देण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्वात जास्त साड्या या बारामती तालुक्यात दिल्या जाणार आहेत. त्यामुळे होळीच्या सणाला लाडक्या बहिणीवर आनंदाच्या रंगाचे उधळण होणार आहे. तर लक्षात ठेवा महिलांना, या ठिकाणी होळीच्या दिवशी साड्याचं वाटप होणार आहे. त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं, तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला पैसे पाठवण्यात आलेले नाही आहे फरवरीचे, किंवा जोपर्यंत पडताळणी सुरू आहे तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फरवरीचा हप्ता येणार नाही. या कारणामुळे तुमचे जे पैसे फरवरीचे हे यायला उशीर होत आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, महिलांना शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.